इकडे एक प्रॉब्लेम म्हणजे मेन नाको असल्यामुळे ह्यांचो ना सगळ्या बाजून तिन्ही बाजून जे गाडी येतात ना इथे ट्रॅफिक होता. इतर दिवसात ट्रॅफिक नाही होत, पण बाजाराच्या दिवशी सगळ्यांची दुकानं असतात, त्याच्यामुळे ट्रॅफिक होता. आणि फळावरनच वाटतं की चांगलं फळ असतं आतमध्ये. ठराविकच आहेत आंबे हे बघा. ही हळद आपल्या बघूक मिळताना ही हळद रुजत घालतात. या ह्यो सीझनच असा. रुजत घातल्यानंतर काका किती दिवस लागतो त्यांका तयार हो? तीन महिन्यान होता. इकडे पाच पाच मिनिटांनी एस टी चालूच असतात किंवा बाकीच्या इतर गाड्या सुद्धा चालूच असतात. आज लाल परीक सुट्टी आहे, त्याच्यामुळे निळी परी येईल या. मित्रांनो, या बाजूक सुकी मच्छी आहे. सुकी मच्छीचो आपण रेट काढूया किती आहे तो. काकांकडे वीस रुपयाची अननस असत, फक्त वीस रुपया. आणि कुर्ल्याचा रेट उतरलो, कारण व्हाळातले कुर्ले कुर्ले आता गावात सुरुवात झाली आहेत ना, आणि माशाचा रेट वाढलो. कोकणातील आठवडी बाजारच्या सिरीजमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं मी स्वागत करते. अक्षय नेरुरकर, माझ्यासोबत असा स्वदेश शेलार, जो माझा मित्र असा माळगावमधलो. तर तर आम्ही आता इलो कनेडीच्या मार्केटमध्ये.
नमस्कार.
कनेडीचो मार्केट एक्सप्लोअर करू तुमका दाखवसाठी. आणि महत्त्वाचं म्हणजे कनेडी जी बाजारपेठ आहे ना, ही सह्याद्रीच्या पर्वतरांगांच्या म्हणजे सह्याद्रीचे पर्वतरांगा जी आहेत ना त्याच्या एकदम पायथ्याशी असा. आणि सह्याद्री सह्याद्रीचो पट्टो तुमका नक्कीच माहिती असतलो, जो गुजरातपासून स्टार्ट होता, डांग जंगलापासून. गुजरातमध्ये डांग जंगल असा, तिथून जो स्टार्ट होता तो तामिळनाडूपर्यंत जाता. म्हणजे जवळजवळ सोळाशे किलोमीटरचा अंतर असा या सह्याद्रीचा आपल्या. आणि त्यामध्ये महत्त्वाची दोन शिखरं येतात, उंच शिखर आता म्हणजे एक कळसुबाई शिखर आणि एक आनामुडिया, आनामुडी म्हणून ना जो कर्नाटकातला असा, त्या साईडचा असा, तर ता एक उंच शिखर असा. तर अशी दोन शिखरं असत. आणि ह्यो जो सह्याद्रीची जी पर्वतरांगा ना त्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलेले असंख्य किल्ले असत. एका पश्चिम घाट म्हणून पण ओळखला जाता. आणि आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्य स्थापनेच्या वेळी जो कनो म्हणतात ना, कनो, स्वराज्य स्थापनेचो कनो जो म्हणतात ना, ती म्हणजे सह्याद्रीची रांगा असं. जर इतिहासात तुम्ही भरपूर वेळा वाचलास तर त्याच्या आता आम्ही पायथ्याशी असो. तर ह्या बाजारामध्ये आता आपण बघतलो काय काय नक्की मिळतात. आणि पहिल्यांदाच माझ्यासोबत स्वदेश इलो जो मुंबईवरून इलो. आता तेका पण कोकणातील बाजार कसे असतात हे नक्कीच मी दाखवण्याचा प्रयत्न करतले. तुम्ही पण या व्हिडिओमधनं पूर्ण बघा. आपल्या चॅनलवर जर कोण पाहुणे मंडळी असतील तर नक्कीच सबस्क्राईबचा बटन दाबा. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि आवडलं तर नक्कीच शेअर करा. चला व्हिडिओ सुरुवात करूया.
मित्रांनो, ह्यो जो समोर रस्तो गेलो हा ना तो नरडव्यामध्ये गेलो हा. इकडे बाजारपेठ हा पेठ आणि या साईडला फोंड्याक रस्तो गेलो हा. तर आपण आता बघतलो त्या साईडीक पण भाजीची थोडी दुकानं असत, ती पण आपण बघूया आणि नंतर मग या साईडला जाऊया. तर त्या साईडला एक कपड्याचं दुकान आपण त्या आतमध्ये लावलेला पावसामुळे भिजू नये त्याच्यासाठी. इकडे टोमॅटो आणि बटाटी हे दोन आयटम असत आणि यासाठी एक छोटंसं भाजीचं दुकान आहे. हे बघा दादांचं, यांच्याकडे कोबी, फ्लॉवर, वांगी, भेंडे असत, भोपळी मिरची असा, गवार असा, सगळं असा, काकडी सुद्धा असत. खैना खैना आणलास ही भाजी? तुम्ही कोल्हापूरचे की इकडचेच साईड फोंड्यातले? अच्छा, तर दादा आपल्या फोंड्यात नाही इलेत भाजी घेऊन, ज्यांच्याकडे हे सगळे भाजीचं दुकान असं आहे बघा. इकडे एक प्रॉब्लेम म्हणजे मेन नाको असल्यामुळे ह्यांचो ना सगळ्या बाजून तिन्ही बाजून जे गाडी येतात ना इथे ट्रॅफिक होता. इतर दिवसात ट्रॅफिक नाही होत, पण बाजाराच्या दिवशी सगळ्यांची दुकानं असतात त्याच्यामुळे ट्रॅफिक होता. इकडे पण हे बघा, हे छोटी एक केळी दिसली, ती आपण बघूया कुठची केळी आहेत ती. हे बघा, ही आपल्या केळी दिसली आहेत, भाजीची केळी असत. किती रुपये काका ही? वीस रुपये. तुम्ही कणकवलीतले ना? कणकवलीतले ना तुम्ही? हयले स्थायिक. काकांकडे वीस रुपयाची भाजीची केळी आहेत. काय झाले
पडलो खाली सगळे, सर्व नुकसान झाले.
काजी? अच्छा अच्छा अच्छा,
आता हे डबल पैसे गेले असते याचे.
ही तयार झालेली आहेत ना?
तयार झालेली होती भाजी, एक नंबर केळी होती.
Okay okay okay. आणि ते हे पण दाखवा जरा, हे कसे आहेत?
वीस रुपयात लावलो.
चार पाच पाच शेंगे आहेत हे बघा, वीस रुपयांनी लावलेले आहेत काकांनी.
पाच सहा त्याचे वंदर लावतो.
अच्छा, समोर एक कॉम्प्लेक्स दिसता, तिथे Swami Samarth collection, ladies tailor, Raj stores, त्यानंतर पुढे एक काहीतरी मेडिकल आहे बहुतेक, काव्य अपार्टमेंट असा, स्टीलचा दुकान आहे एक. तिकडे Rajeshwar sweet mart, Shivam cold drink, Prabho Prabodh electric stores, वरती एक फोटो स्टुडिओ असा. ही दोन कॉम्प्लेक्स मोठी कॉम्प्लेक्स असत ज्याच्यामध्ये बरीचशी दुकानं असत आणि ह्योच त्यांचो मेन नाको असा, जो फोंड्याक जाता यासाठी एक नरडव्याक जाता आणि ह्यो कणकवलीक जाता. या काकींकडे लाल माठ असा, वीस रुपयाची भाजी हा आणि आताची भाजी तुमका फ्रेशच गावतली, सगळी बावलेली मिळायची नाही, एकदम फ्रेश मिळतली हा. इकडे आपल्या हळदीचा बियाणा सुद्धा बहुत मिळाला या काकींकडे. जा किती रुपया? पन्नास रुपये म्हटलं ना, पन्नास रुपये असा या बघा एवढा बियाणा. तर या हळदीचा बियाणा असा जा तुम्ही आता पावसामध्ये लावू शकता. असे बी असतात, म्हणजे त्या मूळच असतं त्यांचा, ज्या इथून कट करतात का त्याच्यानंतर आपल्या या बियाणा त्यांचा मिळत आहे बघा. हे कोंब असं दिलेले, म्हणजे परत आपण रुजून काढू शकतो.
त्यानंतर इकडे भेंडे पण असत, वांगी पण असत, भाजीचे सगळे साहित्य. ती कुठची भाजी आहे ती पण बघूया. ही किती रुपया? चवळ्याची. तो हायचेच ना, हायचेच भडगाव, भडगावचो हा दादा. वीस रुपये पेंडी आहे चवळीची भाजी आहे. मित्रांनो, या बाजूक आंबे सुद्धा असत हे बघा. अजूनही आंबे फ्रेश चांगले मिळतात तुमका आंबे, जे तीनशे रुपये डझन असत. आणि फळावरनच वाटतं की चांगलं फळ असतलाच आतमध्ये. ठराविकच आहेत आंबे हे बघा, जे इकडे सुद्धा आहेत. हे सेम रेट आहेत ना दोघांचे पण? हा, तीनशे रुपये डझन, तीनशे रुपये डझन, दोघांचे सेम रेट होते बघा. ह्या बाजारात आपल्या कोल्हापूर जवळ असल्यामुळे ना इकडे तुमका जास्तीत जास्त भाजीची दुकानाच बघूक मिळतली आहेत. आणि आजूबाजूच्या लोकांका पण भाजीची जास्त आवश्यकता असते, त्याच्यामुळे तुमका कोल्हापुरात नाही येणारी भाजी इकडे चांगली चांगल्या रेटमध्ये आणि चांगली ताजी तवानी मिळतली इकडे. ही हळद आपल्या बघूक मिळता ना, ही हळद रुजत घालतात. ह्या ह्यो सीझनच असा. रुजत घातल्यानंतर काका किती दिवस लागतो त्यांका तयार होऊ?
काम तीन महिने म्हणजे गणपतीत पानं मिळतात, गणपतीला पानं घातली
तीन महिन्यान होता. हा हा बरोबर. काढूची असल्यानंतर पुढच्या तीन महिन्यात.
ह्याचं खाणायची लावणी का भात कापणार ना त्याला एक खाणायची,
हा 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 ओके ओके ओके,
मोठे मोठे पाला येणार.
बरोबर बरोबर. हे किती रुपयाचो वाटो आहे ह्यो? हे शंभर रुपयाचो वाटो आहे. ह्यो जो दिसता खाली तो. आणि काकांकडे करांदे सुद्धा असतात. हे जे करांदे आहेत ना, हे उकडून सुद्धा खातात, उकडून चांगले लागतात, मस्त लागतात हे करांदे. हे छोट्या साईज मध्ये पण असतात, पण इकडे काकांकडे मोठ्या साईज मध्ये आहेत. आपल्याला बघूक मिळतात हे बघा.
मोठी साईज.
हा, हे मोठी साईज आहे. इकडे पाच पाच मिनिटांनी एस टी चालूच असतात किंवा बाकीच्या इतर गाड्या सुद्धा चालूच असतात. आज लाल परीक सुट्टी आहे, त्याच्यामुळे निळी परी येईल. या यासाठी आपल्या एक पालेभाजीचं दुकान असा.
गावठी गोळी आहे, गावठी गोळी आहे का?
स्वदेश यो भोपळो बघ, भोपळो
हे भोपळं तीस रुपये गावठी आहे ते.
किती रुपये तो?
तीस रुपये, तीस.
छोटो भोपळो, छोटोसो भोपळो हा, सव्वा किलो हा.
सव्वा किलो भोपळा आहे ते, सव्वा किलो.
अच्छा, मस्त आहे ना.
हे कोळी हे हे काय जुने भरडे कोळीत म्हणतात बघा, आमटीचे.
अच्छा,
हा, आमटीचे कोळीत आणि हे पिट्टीचे कोळीत आहे.
हे आमटी वेगळी करतात कुळथाची, हा, आणि पिठीचे वेगळे येतात.
याची आमटी वेगळी येते, पिट्टीचे वेगळे येतात, वेगवेगळे येतात.
हे दोन प्रकारचे वेगवेगळे आहेत ते. अच्छा, हे किती रुपयांमधलास?
हे शंभर रुपये एक किलो आहे.
एक किलो. आणि ते
ते पण एक किलो आहे, शंभर रुपये,
ओके. आणि भोपळं तीस रुपये आहे हो.
तीस रुपये सव्वा किलो आहे.
या साईडला कढीपत्तो सुद्धा असा आहे बघा, कढीपत्तो. ही कसली पालक भाजी, पालक भाजी, ती लाल भाजी, तिकडे हिरवीगार कोथिंबीर आहे बघा मस्तपैकी.
पालक आहे, हे लाल माड आहे, कोथिंबीर आहे, मेथी आहे, मेथी आहे.
हे किती रुपया? खूपच आहे कोथिंबीर.
हे तीस रुपये.
तीस रुपयाच्या मानाने खूप आहे. मोठी पेंडी आहे ही बघा ना.
काहीतरीच. मुंबईला पन्नास साठ रुपये बोलतील मुंबईला.
स्वदेशने आमटीचे कोळीत घेतल्या ना टेस्ट करूसाठी, जर ते काय आवडले तर नक्कीच परत एकदा येत तो बाजारात घेऊ. बाजारपेठेच्या मध्यभागी एक दोन तीन तिन्ही दुकानं ही ना कांदे बटाटे भाजी म्हणजे आठवड्यासाठी लागणारी जी भाजी वगैरे आहे ना ही मध्ये तीन मोठी दुकानं असत. तिथून पुढे मच्छी मार्केट असा. आता अर्धो बाजार आमचो कव्हर झालो हा. आणि त्या साईडीक पण भाजीचीच दुकानं असत. हे बघा इथे पण कांदे बटाटे आहेत समोर दिसतात ते आपल्याला. आपण रेट काढूया किती आहेत ते. मित्रांनो या बाजूक सुकी मच्छी आहे, सुकी मच्छीचो आपण रेट काढूया किती आहे तो. कशी आहे, कसं आहे हो वाटो? तीसला एक आणि पन्नासला दोन. माका वाटलं आता पावसाळ्यात रेट वाढतले असं वाटलं माका. तेच तेवढेच. अच्छा, सगळो माल जो येता ना तो शिवडी मार्केटवरून येता. आणि इकडे बघू शकतास तुम्ही, ह्यो तीसला एक असा आणि पन्नासला दोन असत. अशी सुकी मच्छीचो तिकडे दुकान असं आहे बघा. या साईडला थोडी जास्त गर्दी दिसता आमका, कारण इकडे काय मच्छी मार्केट आहे. मेन म्हणजे मच्छी मार्केटच्या इथे ना जास्त गर्दी असता, कारण लोकांका बाजाराच्या दिवशी ता महत्वाचा असता. बरेच व्हरायटीचे वेगवेगळे मासे बघूक मिळतात. काकांकडे वीस रुपयाची अननस असत, फक्त वीस रुपया अननस. आणि छोटी छोटी आहे ती बघा. त्या साईडीक पण एक हा फळाचा दुकान, आपण तिकडे पण जाऊन आपण रेट बघूयात कसे आहेत ते. काका कशी आहेत सफरचंदा? सफरचंदा कशी काका?
सफरचंद दोनशे चाळीस रुपये किलो.
दोनशे चाळीस रुपये किलो. आणि केळी?
केळी पन्नास रुपये, चाळीस रुपये.
केळी पन्नास रुपये. ही चाळीस रुपयावाली आहेत काय? आणि ही पन्नास. दोनशे चाळीस रुपये किलो सफरचंद. त्या साईडला डाळिंब, मोसंबी सुद्धा असा. आणि केळी मस्त ती बघा, पन्नास रुपये डझन. इकडे मित्रांनो मके सुद्धा इले ते बघा, जे पन्नासला तीन असत. आणि आता पाऊस पडलो आणि सध्या थंड वातावरण आहे, त्याच्यामुळे मके जास्त खपतले आहेत, जे भाजून सुद्धा आणि उकडून सुद्धा आपण मस्तपैकी क-, खाऊ शकतो घरी. पन्नासचे तीन आहेत ना.
मित्रांनो, दोन्ही साईडना ना छोटी छोटी झाडं आहेत, पण थोडासा वातावरण बघा तुमका कसं वाटतं. आणि त्या साईडला आपलं सह्याद्रीची पर्वतरांगा त्या साईडला. तर एक म्हणजे इकडचं इकडची जी बाजारपेठ आहे ना खूप मस्त दिसतं हे बघा. आजूबाजूक तुम्ही ह्या म्हणजे पुढे थोडेसे इल्यानंतर तुम्ही बघू शकतास. त्या साईडीक सगळे कांदे आणि बटाट्याची दुकानं असत. तर ह्यो आपलो माणूस आपल्या बाजारात येणार हो, त्याच्याकडनं आपण रेट काढूया. काय रेट लावलं
शंभरला चार किलो, शंभरला चार किलो.
कांदे? कांदे ना. आणि बटाटी चाळीस रुपये किलो. चाळीस रुपये किलो बटाटे आणि कांदे स्पेशालिस्ट असतात, जे आपल्या बाजारात सुद्धा असतात नाक्यावर. शंभरला चार किलो. आणि बटाटी बटाटी किती बोलला? चाळीस रुपये किलो. मित्रांनो, कळिंगणं आपल्या मालवणात नाही इली आहेत, जी दहा रुपये आणि वीस रुपये असत. मागच्या स्पीकरवर तुमका आवाज येतच असतो, हा दहा रुपये आणि वीस रुपये. ह्या वीस रुपयावाला असा कळिंगण आणि यासाठी का ना तर दहा रुपयावाला असा. हे बघा, हे दहा रुपयावाला कळिंगण असा. छोटंसं फक्त फरक आहे, उन्नीस वीसचो फरक, लहान मोठी. तर malvan मधली गाडी इलेली असा कळिंगण विकूसाठी. मच्छी मार्केटमध्ये बघूया आता मच्छीचो रेट, कारण पाऊस पडल्यानंतर आपल्या कोकणातली सगळीच, कोकणातलीच नाही तर सगळीकडचीच मच्छी महाग होता. इकडे आपण आता रेट बघूया मच्छीचे कसे आहेत ते. बहुतेक किलोवर असत ते, काटो दिसता म्हणजे किलोवरच असतले. किलोवर ना, किलोवरच सगळे. तुमचा दुकान काय या? ह खयचे खयचे मासे आहेत?
हे पुढे किती हत ते बघा, दहा बारा आयटम आहे.
हयते कसे?
हे आठशे रुपये, हे सातशे रुपये,
आठशे रुपये हलवो, सातशे रुपये.
चारशे, हे तीनशे, हे सातशे, हे बाराशे,
ही किती किलो हा?
हे सव्वा किलो आहे,
सव्वा किलो, बाराशे रुपये.
पंधराशे रुपयाचे.
अच्छा, ते खयचे मासे? सुळे. अच्छा, सुळे आहेत. यासाठी बघू शकता मस्त मस्त मासे आहेत इकडे आणि कापून पण मिळतात आपल्या.
कापून पण मिळता.
कुर्ल्याचा रेट उतरलो कारण व्हाळातले कुर्ले कुर्ले आता गावात सुरुवात झाली आहेत ना, आणि माशाचा रेट वाढलो त्याच्यामुळे. हे बघा, यासाठी पण सगळे करले बिरले आहेत, सगळे करले कापतात ते बघा मस्तपैकी ताजे ताजे मासे आहेत. हा, यासाठी एक माकले.
मकलं
पुढे अजून कुठचे कुठचे मासे आपल्या बरेचसे वेगवेगळे मासे बघूक मिळतात बघा.
त्याका फ्राय करून खाऊक मजा येता.
हे खाय ना आणतास तुम्ही malvan मधना? malvan मधना. malvan आपल्या बऱ्याच बाजारात मध्ये आपल्या malvan मासे जातात.
मच्छी मार्केटमध्ये बरेचशी मासेवाले होते बघा. आणि मच्छी मार्केटसाठी वेगळा इकडे शेड केलेली आहे छोटीशी, जी रस्त्यालगतच असा बाजारपेठेच्या मध्यभागी. आणि यासाठी त्यानंतर सुकी मच्छीची पण एक दोन तीन दुकानं होती बघा. त्याच्या पुढे परत एक मा-, मासेवाले असत, असे बरेचसे असत. पण मच्छी मार्केट तसा बघू गेला तर मोठा, जवळपास दीडशे मीटरचो ह्यो एरिया असा स्टार्टिंग पासून. ती जी एस टी आपल्याक दिसता ना तिथून त्या नाक्यापर्यंत जवळपास दीडशे मीटरचो एरिया असा आणि त्या एरियामध्ये भरणारो ह्यो बाजार असा. तर सुंदर असो बाजार असा ह्यो. ते काकी वागळे कसे लावलं हे? दीडशे आणि एक आणि दोघांचे अडीचशे. आणि ते बांगडे हे किती म्हटलं?
नाही, पेट में दर्द, कमर में दर्द, सिर में दर्द, छाती में खसखस होना.
अच्छा अच्छा, शंभर रुपयाचा वाटो होतो. हे बघा, दीडशे एक दोन आहेत पण शंभर रुपये वाटो आहे बघा मुळ्याचो.
शंभर रुपये ऑटो, दीडशे रुपये. चला, चिवडे बारे, चिवडे बारे.
आपल्या ह्या बाजारात मध्ये, ह्या न-, कनेडीच्या मार्केटमध्ये आपल्या एक नारळ जे बघूक मिळतात ते वीस, पंचवीस, अ, पस्तीस आणि हे तीस. हे बघा तीस रुपयाचे नारळ तुमका दाखवतोय मी. हे बघा तीस रुपयाचे नारळ ते, हे पस्तीस रुपयाचे, त्याच्यापेक्षा मोठे चांगले नारळ आहेत. तिकडे पंचवीस आणि ते वीस, असे चार प्रकारचे वेगवेगळे नारळ आपल्या इकडे मिळतात. तर ह्यो पण आपलो एक भाव हा, जो आपल्या विरणीच्या बाजारामध्ये नाक्यावर असता. मगाशी जो बघितलो त्याचाच भाव ह्यो. मित्रांनो बाजारपेठ पूर्ण कव्हर केलो आम्ही. जा जा ह्या बाजारामध्ये तुमका दाखवूक मिळाला तेवढा आम्ही दाखवलो. आता इकडे hotel Annapurna and cold drinks असा, जिथे आता आम्ही नाश्ता करू जातलो. तुका काय काय खाऊचा असा? तुका आमच्या कोकणातला काय आवडतला?
कटवडा आपला फेमस आहे आपल्या मालवण्यांचा.
अच्छा, आणि मा
कटवडा गावाला आल्यावर मी खातोच खातो. आता बघूया इकडे आपल्याला काय मिळतं.
अच्छा मग कटवडो घेऊया. आणि माझी फेवरेट आहे मिसळ.
मिसळ.
मी मिसळ घेतोय, तू कटवडो घे.
हो हो.
चल बघूया.
तर स्वदेश, कसा वाटला नाश्ता?
नाश्ता तर मस्त. आपला कटवडा तर ऑल टाइम फेवरेट. कुठेही खा आपल्या मालवणात तर तुला चांगलाच लागणार, तर फेमस असतो. आणि आपली फेवरेट डिश आहे ती कटवडा.
कटवडा.
इकडे आल्यावर म्हणजे गावाला आल्यावर ते खाल्लंच पाहिजे. म्हणजे एक पेज नाश्ता आणि एक कटवडा हे आपलं फेवरेट आहे.
आणि मुंबईत मुंबईत नाश्ता करताना ना दहा वेळा विचार करूच लागतं, पण गावाकडे नाश्ता करताना ना कुठच्याही दुकानात गेलंस तरी चांगलाच मिळतं.
नाही नाही, बिलकुल नाही. एका वेळी मी दोन ते तीन वडापाव खाऊ शकतो गावाला, तरी मला पोटाला त्रास नाही होणार.
हा.
मुंबईत एक खाल्ला तरी पॅक होऊन जातो पूर्ण.
<laughs> तर मित्रांनो, परत आता पावसान थोडीशी उसंत घेतलेली मगाशी, आता परत चालू झालोय बघा. आणि त्या साईड तर तुम्ही बघू शकतास, समोरच्या बाजूक तर तुम्ही ते जे ढग आहेत ना पूर्ण भरले आहेत. काय पाऊस धुमाकूळ घालतलो हे तुम्ही बघू शकतास. तर मित्रांनो, आम्ही मगाशी कुळीत घेतलेलो समोरच्या काकांकडनं, जे स्वदेशला ट्राय करूचे होते घरी जाऊन आमटी आमटीचे कोळीत, तर ते आता घेऊन आम्ही आता परतीचो प्रवास आमचो चालू होतलो.
मित्रांनो, कनेडीचो बाजार तुमका कसो वाटलो नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि आत्ताचो जो व्हिडिओ होतो ना त्याच टाईपचे पावसातले सगळे तुमका व्हिडिओ बघूक मिळतले आहेत. पावसामध्ये काय काय मिळतात, तर पावसामध्ये वेगवेगळ्या प्रकारची भाजी असतात, ज्या टाईपमध्ये अळंबीची भाजी, फोडशीची भाजी, फागला अशी वेगवेगळी भाजी असतात, जे तुमका उन्हाळ्यामध्ये कधीच बघूक मिळत नाही आणि खाऊकसुद्धा मिळत नाही. तर आता पावसाळा चालू झालो तर बा-, बाकीच्या बाजारांमध्ये नक्कीच तुमका सगळ्या प्रकारचे भाजी मिळतले आहेत किंवा इतर अजूनही काय काय जसं की कांबळे, अ, शेतीची अवजारा वगैरे जी असत ती सगळी मिळतली आहे तुमका. तर त्या तुमका मी नक्कीच दाखवण्याचा प्रयत्न करीन. जर तुमका ही व्हिडिओ आवडली तर नक्कीच कमेंट करून सांगा आणि अजून कोणते कोणते तुमका बाजार बघूक आवडतील ते सुद्धा सांगा. आपल्या चॅनलवर जर कोण पाहुणे मंडळी नवीन असतील तर नक्कीच सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा अशाच व्हिडिओमध्ये भेटू, नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन बाजारामध्ये भेटू. तोपर्यंत बाय बाय. बाय बाय कर. <laughs>